ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
गेल्या काही काळापासून सोशल मीडिया आणि बातम्यांमध्ये नॉनव्हेज मिल्क या शब्दाने खळबळ उडवून दिली आहे. हा शब्द ऐकल्यावर अनेकांना धक्का बसतो, कारण दूध हे परंपरेने शाकाहारी मानले जाते. मग हे दूध मांसाहारी कसे असू शकते? विशेष म्हणजे हे नॉनव्हेज मिल्क भारत आणि अमेरिका यांच्यातील एक मोठ्या व्यापार करारात अडथळा बनला आहे. भारत आणि अमेरिका यांच्यामध्ये नेमकं काय सुरू आहे हे तर पाहणारच आहोत, पण त्याआधी हे नॉनव्हेज मिल्क म्हणजे काय आहे ते समजून घेऊया. नमस्कार, आपण पाहत आहात Tee Cha Jaagar news. सर्वसामान्यपणे आपण दूध हे शाकाहारी उत्पादन मानतो, कारण ते वनस्पतींपासून नाही तर प्राण्यांपासून मिळतं. पण नॉनव्हेज मिल्क या शब्दाचा संबंध थेट दुधाच्या गुणधर्मांशी नसून ज्या प्राण्यांपासून ते दूध मिळतं त्यांच्या खाद्याशी आहे. अमेरिकेतील काही ठिकाणी दुभत्या जनावरांना, विशेषतः गायींना अधिक दूध उत्पादन व्हावे यासाठी त्यांच्या आहारात प्राण्यांपासून मिळणाऱ्या घटकांचा समावेश केला जातो. यामध्ये डुकराचे, माशांचे, कोंबडीचे, घोड्याचे आणि काही वेळा मांजर किंवा कुत्र्यांचे अवयवांचा समावेश असू शकतो. प्रोटीन आणि वजन वाढवण्यासाठी त्यांना प्राण्यांचे ब्लड आणि फॅट देखील खाऊ घातले जाते, अशी माहिती विविध अहवालांमधून समोर आली आहे. सोप्या भाषेत सांगायचं झाल्यास, ज्या गायींना किंवा इतर दुभत्या जनावरांना मांस, ब्लड किंवा त्यांच्या अवशेषांपासून बनवलेले खाद्य दिले जाते, त्यांच्या दुधाला नॉनव्हेज मिल्क असं संबोधलं जातं. हे दूध थेट मांसाहारी नसले तरी ते मांसाहारी खाद्य खाणाऱ्या प्राण्यांपासून मिळतं. त्यामुळे धार्मिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातून काही गट त्याला मांसाहारी मानतात. भारत आणि अमेरिका यांच्या कृषी आणि दुग्ध व्यवसाय क्षेत्रातील व्यापार करारावर चर्चा सुरू आहे. अमेरिका भारताला त्यांचे डेअरी उत्पादन आयात करण्यासाठी बाजारपेठ खुली करण्याची मागणी करत आहे, कारण अमेरिका हा जगातील एक प्रमुख डेअरी उत्पादक देश बनला आहे. मात्र भारताने या मागणीला विरोध केला आहे. भारताची अशी भूमिका आहे की भारतीय संस्कृतीत गायीला पवित्र मानलं जातं आणि बहुसंख्य भारतीय लोक शाकाहारी आहेत. ज्या गायींना मांसजन्य पदार्थ खाऊ घातले जातात त्यांचे दूध आयात करणे हे भारतीय नागरिकांच्या धार्मिक आणि सांस्कृतिक भावनांच्या विरोधात आहे. त्यामुळे भारत अशा नॉनव्हेज मिल्क किंवा मांसाहारी खाद्य खाणाऱ्या प्राण्यांपासून मिळणाऱ्या दुग्धजन्य पदार्थांच्या आयातीवर कडक निर्बंध घालत आहेत आणि त्यावर बंदी घालण्याची मागणी करत आहेत. दरम्यान या मुद्द्यावर दोन्ही देशांमध्ये अजूनही एकमत झालेलं नाही आणि त्यामुळेच भारत अमेरिका व्यापार कराराच्या वाटाघाटीत नॉनव्हेज मिल्क हा एक मोठा अडथळा ठरतो आहे.